कंसाचा काळ जो बाळा जो जोरी जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जोरी जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जोरी जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जोरी जो. जसा झळकतो आरशाचा भिंग जो बाळा जो जोरी जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जोरी जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जोरी जो. कृष्ण जन्मला यमुना तीरी जो बाळा जो जोरी जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जोरी जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जोरे जो. पाच सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जोरी जो.
चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे जो.
चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जोरी जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जोरी जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ, श्रीकृष्णाची पाहतात वाट जो बाळा जो जोरी जो.
श्रीकृष्णाची पाहता वाट जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्ह्या बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जोरी जो.
वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो.